आज सकाळपासून, सकाळपासून नाही तर पहाटेपासून हा असाच पाऊस चालू आहे. पावसाला त्या जोर पण नाही, पण पाऊस बंद पण होत नाही आहे. अशा पद्धतीचा हा पाऊस आहे. फक्त रिमझिम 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 अशी चालू आहे. आणि त्याच्यामुळे काय होतं माहिती आहे का, आज आमचे घरातली सगळी जी माणसं आहेत ना, इथं तुम्ही बघू शकता चपल्या सगळे घरीच आहेत, हे मात्र ड्युटीला गेलेत. प्रत्येकाच्याच घरी पावसाळ्यामध्ये, उन्हाळ्यामध्ये काय म्हणतो माणूस की जेवण करू वाटत नाही, आणि पावसाळ्यामध्ये निरनिराळे चटके बसतात जिभेला की मला हे खायचंय ते खायचंय. तर तशाच पद्धतीने ना आमच्या नवरोबाला सुद्धा एक सध्या असं तलप आलेली आहे. कशाची तर पुड्याच्या करंज्यांची. आणि महत्वाचं काय माहितीये का, पल्लवीताई सुट्टीला आलेल्या आहेत, त्यांना आमच्या हातच्या खायच्या नाहीये तर पल्लवीताईंच्या हातच्या खायच्या. कारण की दिवाळीला एकदा त्या म्हणजे त्यांनी बऱ्याचशा वेळेस असं दिलेलं आहे ना त्यांचं दिवाळीचं फराळ वगैरे, तर त्याच्यामध्ये त्यांनी त्यांच्या ज्या करंज्या दिल्या त्या त्यांना खूप जास्त आवडल्या त्यांच्या बहिणीच्या हातच्या. तर मग त्याच्यामुळे त्या आल्यापासून ह्यांचं चाललंय की ती आहे तोपर्यंत तिच्याकडनं करंजा करून घ्या, करंजा करून घ्या. तर म्हटलं चला आज ताईंना बोलवलेलं आहे. तर ताई काय म्हटलं, पीठ मळून ठेवा, तर त्याच्यावर कारण की ते भिजायला वगैरे थोडासा वेळ लागतो ना, तर त्याच्यामुळे पीठ मळून ठेवलेलं आहे.
झालं पॅकिंग?
काय चालू आहे आता, होईल थोड्याच वेळात. तुम्हाला काय पाहिजे का?
ते विचारायला आलो, मला झालं पॅकिंग?
नाही, हे काय थोड्याच वेळात होईल. कारण की काय होतं पहिलं आहे ना, म्हणजे ज्या त्या दिवशीच द्यायचो, पण आता पावसामुळे उद्याचं जे द्यायचंय की नाही, जे काही पॅकिंग किंवा जे काही कुरिअर ते आजच केले म्हणजे मग उद्या 11-12च्या दरम्यान जातात. मग ते जे कुरिअरवाले आहेत त्यांचे हाल होत नाहीत मोकळ्यात, नाहीतर मग पावसामुळे परत अडकून बसले की एक रात्र इथंच थांबतात करमाळ्याच्या ऑफिसमध्ये. मग त्याच्यामुळे मग आज करायची आणि उद्या द्यायची. आता सध्या हे मी सांडग्याचं पॅकिंग करते. तर काय झालं माहितीये का, आता सांडग्याचे आता हा व्हिडिओ मला वाटतं 1-2 दिवसात पडेल, पण तोपर्यंत सांडगे संपलेले असतील. तर त्याच्यामुळे सांडगे आता तुम्हाला नेक्स्ट आपण कसं म्हणतो, हा पुढच्या वर्षीच.
पुढच्या वर्षी,
<laughs> आता ह्या सीझनला तर काही सांडगे नाही संपले आणि करायचे होते आपल्याला आणखीन पण, पण ह्या पावसामुळे धोका दिला पावसाने, तर त्याच्यामुळे काय झालं आता ते करता आले नाहीत. तर त्याच्यामुळे सांडगे संपलेले आहेत. पण काळा मसाला आपण या वर्षी, गेल्या वर्षी काय झालं माहितीये का, मी असं एवढं काय मला असा अंदाज लागला नाही, थोड्याच प्रमाणात करून ठेवला होता आणि खूप सगळ्या माझ्या ऑर्डर्स गेल्या पावसाळ्यामध्ये. आणि आपला काळा मसाला सगळ्यांनाच माहिती आहे 1.5-2 वर्ष आरामशीर टिकतो. तर त्यामुळे मी काय करणार आहे, आता सध्या पाऊस आहे पण मी मिरच्या आणून ठेवलेल्यात आणि ऊन पडलं की मग काळा मसाला थोडासा जास्त मोठ्या प्रमाणात करून ठेवणार आहे. जसं आता होईल तसंच करावं लागणार आहे म्हणा, पण तुम्हाला हा तरी पण लिमिटेडच.
तरी लिमिटेडच, जास्त नाही,
त्यामुळे तुम्हाला मला असं वाटतं पावसाळ्याच्या आता 1-2 महिन्यात तरी तुम्हाला मिळेल सुरुवातीला तरी, नंतर जरी नाही मिळाला तरी. त्याच्यामुळे पण तरी बघा, ज्यांना ऑर्डर्स करायच्यात ना त्यांनी लवकर करा, आणि ज्यांना वर्षभरासाठी साठवून वगैरे ठेवायचं आहे, कारण की कसं राहतं पावसाळ्यातला मसाला आणि उन्हाळ्यातला मसाला थोडासा फरक राहतो, त्याचं जे स्वरूप आहे ना त्याच्यामध्ये थोडंसं फरक राहतो, बाकी चव वगैरे एकसारखीच राहते, तसं काय नाही टेन्शन.
आपले पॅकेजेस आहेत ना खूप लांब लांब जातात, तर त्याच्यामुळे पॅकिंगकडे खूप जास्त लक्ष द्यावं लागतं. आणि आपण सांडग्याचं तर पॅकिंग कसं आहे तुम्ही बघू शकता, अगदी व्यवस्थित. गेल्या वेळेस तरी ते पॉलिथिन असते ना त्याच्यामध्ये आपण दिलं होतं, ह्यावेळेस अशा पद्धतीचे हे डब्बे केलेले आहेत आणि याच्यामध्ये देतोय, कारण की अगदी सेफली. मग काही काही जण कसं करतात, आपल्या इथनं घेतात आणि मग ज्या त्यांच्या सुना लेकी नाती वगैरे जे आहेत त्यांना आउट ऑफ पण पाठवतात, आउट ऑफ कंट्री. मग तिथं सुद्धा अगदी व्यवस्थित असे हे जातात आणि आपल्या इथे सुद्धा अगदी खेडोपाड्यापर्यंत सुद्धा हे सगळे पार्सल जातात. तर त्याच्यामुळे माझी जबाबदारी इथपर्यंत राहते की हे अगदी व्यवस्थित असं पॅक करून देणं. तर त्याच्यामुळे पॅकिंगवर आपण खूप जास्त लक्ष देतो, थोडासा वेळ जास्त देतो पण पॅकिंग व्यवस्थितच करतो.
होय, बर बर, या या, चहा घेऊन या.
काय करा, अयो रानू तू उठलाय? कशाला उठला तो थोड्या वेळासाठी?
ऐ, पिल्या.
कोण आहे हा सई?
खावा मला.
हा आहे ना श्रीजाचा भाऊ आहे हा.
पिल्या.
पिल्या नाही, त्याचं नाव काय? धनुष. श्री नाव आहे होय? तुझं अर्ध काढून त्याला दिलं काय?
नाही.
मग?
माझं आणि ह्याचं श्री.
मग काय तर.
पिऊ, हे सॉरी सॉरी. अय पिल्या, तुम्ही कुठं चाललाय? मी
कुठं?
जिंदाबाद.
राणा कसं बघतोय त्याच्या गाडीवर बसलाय म्हणून. होय राणा?
चाय प्यायला चाललेत.
झोपेत न उठलाय तो आत्ताच. आणि बाहेर बघू शकता आज आहे ना सकाळपासून पाऊस होता. मला वाटतं आता आत्ताशी सूर्य दिसायला लागलेला आहे थोडाफार. आणि आता एक तासाभरापूर्वीपासून जरासा बंद झालाय.
चालला चहा प्यायला.
चहा प्यायला लांब हॉटेलवर जाता का? जावा.
येताना.
आणि आमचे कपडे तर आज काय असेच फॅन खालीच सुकतायत. काय दिलं डॅडीनी? सगळ्यांना दिलं का? पिऊ तुझं दाखव.
राधिका तुला
नको मा.
वाटणीला लहान लेकराला.
नाही गावात बघा की उगीच.
का होत असं? हा छोटी आहे म्हणून तसं करता काय?
मग काय तर.
सई तुला दोन? नाही नाही, हा
हे हो का, हिला द्या, हिला द्या म्हणते.
हे धर तुला.
हे मला. मी ज्या पुडाच्या करंज्या करते ना त्या वेगळ्यात आणि ह्यांनी ज्या करतात ना त्या वेगळ्यात. तर त्याच्यामुळे ताईंच्या पद्धतीने आज आपण करणार आहोत. तर त्याच्यासाठी ना हे पीठ त्यांनी मळून घेतलंय. आणि खरं तर तुम्ही कशाच्या करतात?
साठेच्या.
हा, आणि ते आतमध्ये सारण खोबऱ्याचं हा, कारण की त्यांच्या अंग खव्याच्या खाल्ल्यात ना त्यांच्या.
खोबऱ्याचंच. खव्याचं बी असतं, पण करण्यावर असतं आपल्या इथं. हा.
पण मग आज आम्ही बिना खव्याच्या करणार आहे. तर त्याच्यासाठी इथं डेसिकेटेड कोकोनट घेतलेलं आहे आणि रवा घेतलाय आणि हे भाजल्यानंतर त्याच्यात साखर टाकणार आहे. तर त्या हिथनं पुढची पद्धत आहे ना ताई सांगतील. आता सगळ्यात अगोदर काय करायचं आहे, हे
मिक्सरला फिरवून घ्यायचं.
तर काय होतं माहिती आहे का, असं पण ते ठोंब्याने ठेचायचं म्हणलं की खूप जास्त वेळ जातो आणि हे मिक्सरचं आपलं बरं पडतं. तर 1-2 तास झाला असेल हे भिजत ठेवलेलं.
हे सगळेजण एकत्र आहेत ना, घरात खूप चाव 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 करतात, तर त्याच्यामुळे आई आहेत ना श्रीजाला आणि सईला घेऊन चाललेत. राणाला पण घेऊन जाणार होते. राणा कुठे हो? राणा कुठे? होय, ह्यांनी सोडवलंय का? बरं बरं, जावा जावा, Bye bye.
बाय बाय.
<laughs> आणि राणाची आणि इकडं पिल्याची भांडणं होतात, त्याच्यामुळे ह्याला एकट्याला सोडलं नाही तर खेळायला. तू का नाही गेला त्या आजींबरोबर?
नाही.
नाही गेला?
नाही, मग मी वाटलं पप्पा.
बर बर, तू इथंच खेळा. ही एवढी एकच लाटायची का? रवा आधी बारीक करून भिजत घातला तर बसतंय का?
लय जिल्हे.
छोटे छोटे गाव में बड़े बड़े बातें होती है.
अगं, काय
त्याच्यावर खेळायला घेतलं.
जा की खेळणार.
फोडून देऊ का? पुढं फोडून देऊ? दे इकडं.
मी खाऊ का?
हा, राणासारखंच आहे.
मी खाऊ? खातो ना थोडासा. आले थोडासा. बरं नाही.
ना रेग्युलर साठा वापरतात, पण साठा आपल्याकडे नाही आहे, तर त्याच्यामुळे इथं त्या आता कॉर्नफ्लोअरचा साठा तयार करतायत. किती घेतले होते कॉर्नफ्लोअर?
3 चमचे.
आणि तूप. झाला का राधाचा साठा? राधिकाने असा परफेक्ट करून घेतलाय हो का राधा?
दुसरं लाटाय द्या की काहीतरी.
दुसऱ्यावर का? आणखीन किती लाटायची तुम्हाला?
पातळ करायची अजून.
बरं थांबा एक मिनिट. आता त्या पोळपाटापेक्षा तर दुसरं काही मोठं नाही आहे, मग म्हटलं चला डायरेक्ट किचन ओट्यावरतीच लाटा, कारण की ह्यांना खूप जास्त पातळ करायचे, कारण की जेवढी पातळ करतील तेवढी खुसखुशीत होईल. आम्हाला पण धंद्याच्या हातचं काहीतरी खायला भेटू देत ना.
हो का? इथं खाता आहे तिकडे या तिकडे.
तुम्ही तिकडं आल्यावर हॉटेलमध्ये नेता.
घरी तर तुम्हाला आयत्या टायमिंग आलं कसं
परत वेळेस सांगून येतो आता.
मग काय.
बरं बाबा नाही येत.
हो का उभं आहे काय?
बघा बरं तुम्ही लाटून. चला सगळ्यांसाठी एक टिप, ज्या ज्या करतात ना ह्या करंजा, तर शक्यतो मी तरी ह्याच्या आधी जेव्हा केल्यात ना तेव्हा साध्याच लाटण्यानं लाटायचे, पण असं कधी डोक्यात आलं नाही की पापडासाठी आपण जे बेलणं वापरतो ना त्या बेलण्यानं ह्या लाटतायत, की जेणेकरून ते पटकन पुढं पण सरकाव आणि पातळ पण पारी व्हावी यासाठी. तर त्यांनी अशा पद्धतीनं आमचा किचन ओटा खालचा दिसतोय. इतकी पातळ अशी पारी लाटली.
पातळ बरं आहे.
पातळ झालं का ते?
नाही नाही, यात तूप घ्यायला लागलेलं ना.
मामा फटाका लावाय.
काय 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 फोटो का काढायला लागलाय म्हणतोय ती.
सगळ्या ह्याला साठा लावून घेतला.
ताई पण प्रॅक्टिस करतायत, त्या सुद्धा थोड्या दिवसांनी त्यांचं चॅनल सुरू करणार आहेत.
आता त्याला आता फोल्ड करून घेऊ,
हां,
घड्या पाडून घेऊ.
छान लांब सडक असं हे सगळा रोल करून घेतलेला आहे.
हो.
ते कशी ठेवली आहे ती दाखवा.
हे अशी आडवी ठेवली, आडवीच आहे ना?
हां
हं. हे अशी लांब करता येते किती पण.
हा, हे अशी एक हां ना,
ही अशी थोडीशीच करायची, जेवढी पाहिजे तेवढी.
हां हां
साईडनी जाड ठेवायची, मध्ये पातळ लाटायची.
हां हां, त्याच्यात लेयर्स सुटण्यासाठी.
हां.
लाटून झाली का तुमची हे?
हो, लाटून झाली.
हां, हे सारण सारण काही नाही, मगाशी राधिकाने ते रवा आणि ते खोबरं हलकं असं भाजून घेतलेलं आणि त्यात पिठी साखर आणि विलायची टाकली.
सारण भरून घेऊ. हे सारण भरून थोडंसं कडाने पाणी लावून घ्यायचं.
झाली परफेक्ट. आता आम्ही काय करतो माहिती आहे का, एकट्या ह्यांना राबवायला नको, नाहीतर माझ्या वहिनीने बोलवलं आणि मला सगळ्या करंज्या करायला लावल्या. तर आता त्यांच्या हाताखाली आम्ही सुद्धा त्या करंज्या करतो आणि सगळ्यात शेवटी तुम्हाला दाखवते तळताना. तर इथं एक ताट भरून झालेल्या आहेत तयार. तेल राधाने गरम करायला ठेवले, एक तळलंच की तरी पण
दोन्ही मिक्स करणार तू? वरून पीठ कशाला वाया जायचं, थोडी टाकते उकळायला.
त्यातच टाकते.
किती हा.
छान मस्त लेयर्स आले. आता अंधार पडलाय तर त्याच्यामुळे थोडंसं हे असं करून ठेवलं ना म्हणजे तेल सगळं निथळत.
दिसतात क्लिअर.
तर बघा दुसऱ्या बॅचला आहेत आम्ही थोड्याशा जास्त टाकल्या बरं का, आणि सगळ्या तळलेल्या आहेत अगदी बोलता बोलता पटकन काढून घेते.
ते चहा.
हम्म.
आणि थोडं हे होत नाही की ग परत.
झाल्यात का तेव्हा सारख्या?
झालं की म्हणती.
आवडल्या का?
मस्त आहे.
पुढे काय करतंय का?
फक्त ते मला वाटतं खव्याच्या होत्या आणि ह्या बाकराच्या होत्या.
फाटली.
नेक्स्ट टाइम खव्याच्या करू.
तर चांगलं झालं, मस्त झालं.
लय फाटली. राहू दे कशा.
म्हणजे आजपर्यंत गेला.
आता ह्या सगळ्या तुमच्याच आहेत.
हम्म.
जास्त गरम आहे ना. Thank you. परत या पुढची दिवाळी साजरी करायला.
दिवाळी उन्हाळी सुट्टी झाली, आता दिवाळी सुट्टी.
मग काय तर नाही नाही, मग काय आता हे करंजा केल्या म्हणजे दिवाळी साजरी झाली ना.
मग काय तर.
हो हो, या या.
आता दिवाळी येते.
हा
हा?
काय चाललंय सई दीदी?
तेवढंच बरं. हा, मसाला पापड.
लाटायचं राहू द्या, जेवढं झालंय तेवढं करा.
हॉटेलमध्ये कसं पापड असतं तसं बनवायचं.
हॉटेलमधल्यासारखा पापड आणि आपला पापड तर वाकडाच झालाय.
घे ना सीधा सीधा. चेंज केला. एक आम्ही सगळ्यांनी खाल्ला होता तयार करून.
हे ना आमच्या इथं बाजारामध्ये असा चिवडा मिळतो.
हे टाका, हे टाका,
चिवडा म्हणजे भेळच बरं का. आणि ह्यांनी छानपैकी मस्त टोमॅटो, कोथिंबीर, कांदा वगैरे सगळं टाकलेलं आहे आणि मसाला पापड करायचा
थांब बस, एवढं नाही, एवढं नाही.
थोडं मी टाकते.
बेत चाललाय. हे इकडं चटणी कोणी सरकवली इकडे या वाटीत?
कुठं
इकडं अलीकडच्या वाटीत चटणी.
ते वासाने गेले असं, जागा बदलली असं. सही, थांब, सोड.
चांगलं लागतं
सई थांब, तिकटाला हात नाही लावायचा तसा.
चवीला.
ऐ, पडलीच नाही.
रानू, तू खाणार का? हा.
हा, ओके. उचल त्यातला भाग सईने बरोबर कट केलाय. हा, थांब, तो कसा उचलायचा?
पिझ्झा.
धर बाबू, आकर.
पापड रेडी.
आ. हा, चाव.
2 किलोचं करू
थांब सई.
अरे वा वा वा, छान आहे का रानू?
थांब.
पापड आहे का नाही?
हा, टाका की थोडस.
टाकतो की, हो काय आकर.
2 किलोचं केलं म्हणजे भरपूर होतं ना अजून.
परत.
आणि आम्ही काय गुन्हा केलाय?
हो काय धर.
त्यांना दे.
त्यांना फक्त बघायचं आता.
ताईंचं काय झालं, पोरं घरी कालवा करत होते, रडत होते, तर त्याच्यामुळे मग ताईंनी लाटलं बरं का बऱ्यापैकी, अगदी थोडंसंच राहिलेलं. मग त्या गेल्या आणि इथं मग परत राहिलेल्या राधिकाने लाटल्या, ही सॉरी तळल्या आणि मी लाटायला बसले.
आई, आम्ही.